नमस्कार. शहादा भूमी अभिलेख कार्यालयातील भूकर मापक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात 5 हजाराची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात. नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. शहादा तालुक्यातील हिंगणी शिवारात गट नंबर 17 ही तक्रारदार यांच्या मालकीची शेतजमीन आहे. यापूर्वी या शेताची लोकसेवक अभिजित अर्जुन वळवी, वयवर्ष 43, भूकर मापक, उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय शहादा यांनी मोजणी केली होती. परंतु लोकसेवक यांनी शेतमोजणीचे शीट तक्रारदार यांना दिलेले नाही. तक्रारदार यांनी त्यांचे शेतमोजणीचे शीट भूकर मापक उपअधीक्षक भूमिलेख कार्यालय अभिजित वळवी यांना मागितले असता त्यांनी तक्रारदार यांना त्यांचे शेतमोजणीचे मोजणी शीट देण्याच्या मोबदल्यात प्रथम 10,000 रुपयांची लाच मागितली होती. तडजोडीअंती पंचासमक्ष 5,000 रुपयाची त्यांनी मागणी केली. तक्रारदार यांच्याकडून 6 फेब्रुवारी 2025 रोजी 5,000 रुपये लाचेची रक्कम भूकर मापक अभिजित वळवी यांनी स्वीकारली आहे. याबाबत शहादा पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंध विभाग नाशिक परिक्षेत्र शर्मिष्ठा घारगे वालावकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक राकेश चौधरी, पोलीस निरीक्षक नेहा सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक नरेंद्र खैरनार, सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास पाटील, पोलीस हवालदार हेमंत महाले, विजय ठाकरे, देवराम गावित, संदीप खंडारे, जितेंद्र महाले, नरेंद्र पाटील, सुभाष पावरा या पथकाने केली आहे. K10 News Network, Shahada.